नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहरात पर्यावरण दिन हा वृक्षांचा वाढदिवस, वृक्ष दिंडी, वॉक फॉर क्लायमेट चेंज, पर्यावरणपूरक पुस्तकांचे वाचन या उपक्रमाने साजरा केला. तसेच सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी सर्वांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा घुगे, सह्याद्री देवराई व लातूर वृक्ष चळवळीचे समन्वयक सुपर्ण जगताप, स्टीम एज्युकेशनचे ओमप्रकाश झुरळे, डॉक्टर कल्याण बरमदे, महानगरपालिका सहाय्यक आयुक्त मंजुषा गुरमे, आझम पठाण, मालाबार गोल्डचे आदम नजीर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गादगिने, प्राचार्य उमा मठे, प्राचार्य रूपा सिरसेकर, खाकी फाउंडेशनचे विवेक जगताप व पर्यावरण तज्ज्ञ हे उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातून Citizen News Network C N N साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.